स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित माऊली तात्या गडदे, त्यांच्या सौभाग्यवती आणि आपल्या गावच्या सरपंच सुरेखाताई गडदे, जिल्हा परिषद हे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पदाधिकारी, सर्व शिक्षकवृंद, वडीलधारी मंडळी, येथे बसलेल्या सर्व माता भगिनींनो आणि भावांनो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण आपापल्या मुलांचा परफॉर्मन्स पाहण्यासाठी आतुरलेले आहात. बराच वेळ झाला तुम्ही सगळेजण येथे येऊन थांबलेले आहात. पण पहिल्यांदाच आले मी एखाद्या जिल्हा परिषद शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला, मी अगदी पहिल्यांदा आलेली आहे. पण हा एवढा मोठा जनसमुदाय आणि इतके सगळे लोक बघून खरंच खूप भारावून गेले मी. तुमचं खरंच सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. आणि तुम्ही सर्वजण खरं तर खूप नशीबवान आहात. तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी इतके चांगले चांगले मार्गदर्शक लोक तुम्हाला लाभलेले आहेत. आणि आजकालच्या काळामध्ये पाहायला गेलं तर बाहेरचं युग खूप पुढं गेलेलं आहे, डिजिटलायझेशन चालू आहे सगळीकडं, आणि त्यासोबत आपल्या मुलांची सुद्धा प्रगती व्हावी म्हणून इथले सगळे लोक कार्यरत आहेत, त्याचा मला खरंच खूप अभिमान वाटत आहे. आणि यांचं मार्गदर्शन तुमच्या मुलांना मिळत आहे. तुम्ही खरंच खूप नशीबवान आहात आणि तुमच्यासोबत मी देखील नशीबवान आहे. तुम्ही म्हणताल कसं काय, मी जरी परळीची नगराध्यक्ष असले ना तरी देखील माऊली तात्यांनी या न नगर परिषद निवडणुकीमध्ये आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते. आणि इथून पुढे देखील त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला आणि मला मिळत राहो अशी आशा व्यक्त करते. तुमच्या सर्वांचा जास्त वेळ घेत नाही आणि येथेच थांबते. धन्यवाद.